खरं तर रोहितदादांच्यावर ही अन्यायकारक ईडीची चौकशी लागू आहे. देशात अतिशय निकृष्ट पद्धतीने राजकारण चालू आहे. देशात अनेक भ्रष्टाचारी प्रत्येक पक्षात असताना फक्त शरद पवार यांना टार्गेट केलं जाते, त्यांच्याबरोबर जे कार्यकर्ते आहेत त्यांना टार्गेट केलं जाते. खरं तर देशात आहे ना, शरद पवारांनी अतिशय कृषी मंत्री असताना संपूर्ण देशाचा विचार करून अतिशय चांगलं धोरण राबवून देशाचा विकास केला आहे. त्याच खालोखाल रोहित पवार युवकांचे नेतृत्व करताना अतिशय उत्कृष्ट काम करत आहेत, म्हणून त्यांना टार्गेट केलं जात आहे. हे शिंदे सरकार, अजित पवार सरकार आणि हे फडणवीस सरकार त्यांच्यावर द्वेषाची ही जाणून बुजून चौकशी लावत आहे, सुडबुद्धी करत आहेत. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलो आहे. त्यांना या चौकशीला सामोरे जात असताना त्यांनी प्रत्येक वेळेस सहकार्य केलं आहे, त्यातून कुठलंही निष्पन्न झालेलं नाही आहे, परंतु दरवेळेस त्यांना बोलावलं जात आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलो आहे आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहे. आणि जोपर्यंत त्यांना कुठलीही चौकशीला सामोरे जाताना कुठलीही चौकशी समोर येत नसताना जर काय झालं नाही तर आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत सर्वजण.
शिंदे सरकारला बांगड्यांचा आहेर भेट दिलाय, काय प्रामुख्याने मागणी आहे?
भाजप सरकारने जे रोहितदादावर ईडीची कारवाई केलेली आहे, तर पूर्णपणे सूडबुद्धीने ती कारवाई केलेली आहे. त्याबद्दल आम्ही बारामतीमधून सर्व युवक तरुण वर्ग रस्त्यावर आलेलो आहे आणि भाजप सरकारचा निषेध म्हणून आम्ही बांगड्याचा आहेर भाजप सरकारला दिलेला आहे. त्याबद्दल रोहितदादा जोपर्यंत ईडीची चौकशी संपत नाही तोपर्यंत आम्ही इथं प्रशासकीय बिल्डिंगमध्ये ठिय्या आंदोलन धरलेलं आहे. आम्ही सकाळी 10 वाजल्यापासून आता 2 वाजेपर्यंत आहे. जोपर्यंत चौकशी संपत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. रोहित दादा, तुम आगे बढ़ो.